साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव समिती Solapur पदाधिकारी निवड व जयंती कार्यक्रम नियोजन वार्षिक बैठक घेण्यात आली. प्रारंभी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, मातंग समाज अध्यक्ष सुहास शिंदे, विद्याधर पोटफोडे, सुरेश पाटोळे, समाधान आवळे, मुकुंद शिंदे, श्रीकांत देढे, राजू क्षीरसागर, आबा लोंढे, श्रीकांत बोराडे यांच्यासह समाजातील ज्येष्ठ युवक उपस्थित होते. यावेळी सर्वानुमते खंडू बनसोडे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी समाजातील ज्येष्ठ युवक यांनी समाजातील प्रश्न, मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीने वर्षभर राबविण्यात येणारे कार्यक्रम, युवकांचे प्रश्न, मिरवणूक मार्गातील अडथळे यासह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी विनोद लोंढे, मल्लिकार्जुन कांबळे, विवेक डोलारे, साक्षांत लोखंडे, बंडू गवळी, सोहन लोंढे, गुड्डू शिंदे, रोहित खिलारे, रवी ढोबळे, तुषार खंदारे, सुधाकर पाटोळे, महेश लोंढे, शैलेश पोटफोडे यांच्यासह समाजातील ज्येष्ठ युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदाची साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात आणि शांततेत पार पाडण्याचा एकमुखी ठराव बैठकीत घेण्यात आला.
सत्यशोधक साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या येणाऱ्या 104व्या जयंतीनिमित्त आज समाज कल्याण या सभागृहामध्ये समाजाची बैठक, वार्षिक बैठकीमध्ये मी खंडू प्रभाकर बनसोडे माझी समाजाने सर्वानुमते एकमतानं मध्यवर्ती अध्यक्षपदी मला निवडून दिलं, मला मध्यवर्ती अध्यक्षपद दिलं, तर येणारी जयंती मोठ्या थाटामाटात, मोठ्या जल्लोषात, मोठ्या उत्साहात, कुणाच्या कुठल्या समाजाच्या भावना न दुखवता सर्व समाजाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती शैक्षणिक, सामाजिक अनेक अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवून ही जयंती फक्त नाचून नाही, नाचून तर करणारच आहे, पण वाचून पण कशी करता येईल त्याचा मी प्रयत्न करतो. एवढंच बोलतो आणि मी इथं थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.